चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या युट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता दहावीची परीक्षा आणि बारावीची परीक्षा होऊन आता बराच कालावधी झालेला आहे, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे मनामध्ये का सर निकाल कधी लागू शकतो, म्हणजे दहावीचा किंवा बारावीचा बोर्डचा निकाल कधी लागू शकतो, जेणेकरून आम्हाला पुढची जी प्रोसेस असणार आहे म्हणजे ऍडमिशन प्रोसेस असणार आहे, कुठे ऍडमिशन घ्यायचं, कसं ऍडमिशन घ्यायचं, यासाठी आम्हाला मार्गदर्शन, बरोबर आहे का, पाहिजे गरजेचे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहे का इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाची आणि एकदम जबरदस्त बातमी. बघा मित्रांनो, का तुमचा निकाल कधी लागेल. बघा मित्रांनो, काय का दहावी आणि बारावीचा जो तुमचा परीक्षा झाली त्याचा बोर्डाचा निकाल कधी लागणार आहे मित्रांनो, याची तारीख आता डिक्लेअर झालेली आहे. काय का याची तारीख डिक्लेअर झाली का त्याच तारखेपर्यंत निकाल तुमचा लागू शकतो. लागलेला निकाल कसा बघायचा, कुठं बघायचा, कोणत्या वेबसाईट वरती बघायचा, याची सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या आणि एक छोटीशी चांगलीच एकदा कमेंट करून द्या. ओके, चला मित्रांनो, आता बघूया आपण का या व्हिडिओमध्ये बघणार आहे का निकाल कुठे बघायचा किंवा निकाल कधी लागणार. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण का दहावी आणि बारावीचा जो निकालाची तारीख आहे ती आता लवकरच जाहीर होणार आहे. बघा काय का दहावी बारावीचा निकालाची तारीख बोर्डाकडून आता जाहीर आहे. बघा आता सगळ्यात मोठी अपडेट काय विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का गेल्या वर्षी निकाल हा 20 मे नंतर लागला होता, पण यंदा बारावीचा निकाल हा 10 मेच्या आधी लागेल, तर दहावीचा निकाल हा 15 मेच्या आधी लागण्याची दाट शक्यता आहे. का शक्यता मित्रांनो लक्षात घ्या, कारण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आताचा जर आपण या वर्षीचा जर आपण बघितला, आराखडा बघितला, तर दहावी आणि बारावीच्या बोर्डची जी परीक्षा झाली ती लवकर घेण्यात आली होती, बरोबर आहे. 10 ते 15 दिवस अगोदर ही परीक्षा लवकर घेण्यात आली होती, त्यामुळे तुमचा निकाल हा देखील लवकरच लागू शकतो. मग आता काय सांगितलं पुढे बघा, राज्य मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा बारावीचा निकाल हा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागू शकतो. मित्रांनो कधी लागू शकतो? मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागू शकतो. आणि त्याच्यानंतर दहावीचा निकाल हा बघा काय, दहावीचा निकाल हा मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात लागू शकतो. त्याच्यानंतर बोर्डाकडून यंदा निकालाची डेडलाईन पाळण्यात येणार आहे. त्यानंतर दहावी आणि बारावीच्या उत्तरपत्रिका तपासाचे काम पूर्ण झाले, यामुळे वेळेतच निकाल लागू शकतो. काय आता बोर्डाला वॉर्निंग दिली जाते का, एक डेडलाईन दिली जाते का तुम्ही यापर्यंत निकाल जाहीर करा. मग आता यावर्षी काय होणार आहे का, परीक्षा लवकर झाल्यामुळं का यंदा बारावीचा निकाल हा पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे जवळजवळ हा मेच्या जर आपण विचार केला तर मेच्या साधारणपणे 6 मे पर्यंत हा निकाल लागू शकतो बारावीचा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या का दहावीचा निकाल हा 15 मे पर्यंत लागू शकतो. कधी लागू शकतो? 15 मे पर्यंत हा साधारण निकाल लागू शकतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का तुमचा निकालाची जी प्रोसेस असणार आहे ती आता फास्ट होणार आहे, कारण दहावी आणि बारावीचे बोर्डचे जे पेपर होते ते सर्व चेक करून झाले, ते पूर्ण तपासून झाले, ते ऍटलिस्ट जेवढे आम्ही स्वतः पेपर चेक केले ते मी स्वतः चेक केले ती पूर्ण प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा निकाल हा फिक्स या तारखेला लागू शकतो. पुढे बघा काय सांगितले का महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाने काय बारावी परीक्षेचा निकाल यंदा वेळेआधी जाहीर करण्याची पूर्ण तयारी केली आहे. त्यानंतर निकाल हा लवकरच लागण्याचं कारण म्हणजे का दहावी बारावीच्या परीक्षेचा यंदा काय तर 10 ते 15 दिवस अगोदर तुमच्या परीक्षा घेण्यात आल्या होता. त्यामुळे काय मित्रांनो का दरवर्षीपेक्षा आधीच परीक्षा जास्त झाल्यामुळे निकाल देखील दरवर्षीप्रमाणे यंदा लवकरच लागण्याची दाट शक्यता आहे. का मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बारावीचा निकाल लागू शकतो मित्रांनो. कधी लागू शकतो? मे महिन्याच्या बघा पहिल्या आठवड्यात निकाल लागू शकतो. आता शिक्षण अधिकाऱ्यांनी काय म्हटले बघा का दहावी बारावीच्या परीक्षा चांगल्या पद्धतीने पार पडल्या, किरकोळ घटना वगळता यंदा कॉपी करण्याच्या ज्या घटना कमी झाल्या, त्यानंतर पेपर तपासणारे शिक्षक मॉडरेटर यांना दिलेल्या वेळेत त्यांनी काम देखील पूर्ण करत. तुम्हाला सांगितलं ना, स्वतः आम्ही चेक केले, स्वतः मी पेपर चेक केले ते बरोबर आहे, वेळेत काम पूर्ण केले. त्यानंतर काय, त्यामुळे राज्य मंडळाने यंदा पहिल्यांदाच दहावी बारावीचा निकाल हा 15 मे पर्यंत जाहीर करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यानुसार निकाल जाहीर करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो काय, त्यानुसार निकाल काय तर जाहीर करण्यात येणार आहे. बघा अशी आपल्याला माहिती कोणी दिली तर शिक्षण मंडळाचे जे अध्यक्ष शरद गोसावी सर यांनी आपल्याला माहिती दिलेली बघा मित्रांनो, बरोबर आहे. तर या सोशल मीडियावरून पूर्ण आपल्याला माहिती भेटलेली. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का 15 मे पर्यंत दहावीचा निकाल हा पूर्ण लागू शकतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या का जो बारावीचा निकाल आहे हा तो निकाल हा पहिल्या आठवड्यात म्हणजे 6 मे पर्यंत दाट लागण्याची शक्यता आहे. अद्याप अजून कोणताही नोटिफिकेशन आलेलं नाही. जर नोटिफिकेशन आलं का उद्या परवा काय असेल ते समजा त्या दिवशी निकाल लागेल, त्याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. निकाल कुठे बघायचा, कोणत्या वेबसाईटवर बघायचा, जसं आपण डिजी लॉकर असतो, त्याच्यानंतर mahssc.in ज्या महाराष्ट्र बोर्डच्या रिझल्टच्या वेबसाईट आहे त्याच्यावरती निकाल बघू शकतो. पूर्ण लाईव्ह निकाल कसा चेक करायचा हे आपण तुम्हाला काय करणार मित्रांनो आपल्या चॅनलवरती माहिती उपलब्ध करणार. ठीक आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलशी कनेक्ट राहा, एकदा सबस्क्राईब करा चॅनलला आणि एकदा व्हिडिओला पण लाईक करून द्या. बघा मित्रांनो सबस्क्राईब पूर्ण करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, आणि त्यानंतर दहावीचे जे आता नवीन आपले बॅच येणार आहे त्यांच्यासाठी पण आता लाईव्ह घेण्याचा खूप सारा प्रयत्न आहे आता, तो लवकरच यशस्वी होणार आहे. आपण लवकरच लेक्चर पण चालू करणार. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो सगळ्यांनी चॅनल सपोर्ट करा आणि एकदा सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.